Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. Raver Lok Sabha मतदारसंघामध्ये यावल तालुक्यातील परसाडा ग्रामपंचायतमध्ये एक तडवी आदिवासी महिला यांनी आपला अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला आहे आणि यासाठी आज आम्ही त्यांच्या इथं परसाडे या ग्रामपंचायत गावात त्यांच्या घरी आलो आहोत त्यांची मुलाखत घेण्यासाठी. असं कोणतं कारण आहे आणि अशा कोणत्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आदिवासी लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही. हा एक सातपुडा आदिवासी पट्टा आहे. चोपडा ते रावेरपर्यंत इथं तडवी आदिवासी, पावरी, भील, बारेला, ठेलारी असे अनेक आदिवासी लोक राहतात. हा इतिहास आहे की रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये एक तडवी आदिवासी महिला ममता उर्फ मुमताज भिकारी तडवी यांनी आपला अर्ज भरला आहे खासदारकीच्या अपक्ष उमेदवारीसाठी. चला तर आपण जाणून घेऊया की असे कोणते कारण आहे की तुम्हाला हे पाऊल उचलावं लागले खासदारकीच्या अपक्ष उमेदवारीसाठी.
नमस्कार, जय आदिवासी. मी ममता उर्फ मुमताज भिकारी तडवी रावेर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करीत आहे. माझी निशाणी दूरदर्शन असून अनुक्रमांक 16 आहे. अशी यावल तालुक्यातील परसाडे ग्रामपंचायतमधून आहे. सर्व समाजाच्या घटकांच्या विकासासाठी, शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव मिळवण्यासाठी, मजूर दीनदुबळे यांच्या मदतीसाठी, आरोग्य सेवा सुविधांसाठी, महिलांच्या सुरक्षतेसाठी. रावेर याच्यामध्ये आमच्या इथे रोजगार म्हणून केळीचे घळ वाहतात आदिवासी लोक.
एका घरामागे एका व्यक्तीला 10 रुपये मिळतात एका घराचे.
एका घरात म्हणजे शेतातून तर त्या गाडीपर्यंत.
एका घराचे ट्रकपर्यंत आणण्याचे 10 रुपये मिळतात. हाच रोजगार, दुसरं काही उपलब्ध नाही, कंपन्यांनी काही नाही.
सरकारने काही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे का?
नाही, अजूनपर्यंत तर काही नाही. आता हाच रोजगार आहे फक्त, केळीचे घड ट्रकपर्यंत नेऊन द्यायचे 10 रुपये, एका घडाचे 10 रुपये.
न्हावीला एक कारखाना आहे, तो पण बंद पडण्याच्या मार्गावर आहे.
बंद आहेच ना तो, बंदच आहे, बंदच आहे.
बंद आहे म्हणजे काही वर्षापर्यंत तिथं रोजगार उपलब्ध करून दिला होता, पण तो आता बंद पडण्याच्या मार्गावर आहे. आणि याच्या आधीचे जे आपल्या जिल्ह्याचे समजून घ्या रावेर लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले खासदार होते, त्यांनी काही प्रयत्न केलेले आहेत का आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघासाठी, येथील बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी काही असं केळीवर काही उद्योग उभारण्यासाठी?
अजून
कारण की संपूर्ण भारतात जळगाव जिल्ह्यातून केळी ही निर्यात केली जाते, परदेशात पण निर्यात केली जाते. तर प्रशासनाने एका स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत रावेर लोकसभा मतदारसंघातले, त्यांनी काही प्रयत्न केलेले आहेत का? असं काही आलं आहे का तुमच्या कानावर?
नाही, अजूनपर्यंत तर नाही. फक्त रोजगार म्हणून केळीच्या याच्यामध्ये हाच रोजगार आहे मजुरांना की बुवा एका घराचे 10 रुपये मिळतात, ट्रकपर्यंत नेऊन द्यायचे. ते पण ते शेतकऱ्यांमुळे त्यांना रोजगार मिळाला आहे. ज्या शेतात जे काम करतील त्याच शेतकऱ्याच्या शेतामधून ते घेऊन जातात ना ट्रकपर्यंत. हाच रोजगार आहे, दुसरं काही नाही. आणि शासनाच्या सवलती आहे भरपूर, पण त्या अजूनपर्यंत पण शेतकऱ्यांपर्यंत किंवा जे मजूर आहेत, जे काम करतात त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत पण शासनाच्या सवलती काही मिळाल्या नाही. सवलती कशा मिळाल्या आहे? जे शिकलेले मुलं आहेत त्यांनाच फक्त जे ज्यांना म्हणजे जे शिकलेले आहेत त्यांच्यापर्यंत तेच फक्त नोकरी वगैरे आहेत. बाकीचे तर कमी शिकलेले लोक हे रोजगारच करतात, म्हणजे रोजगार म्हणजे हेच करतात, केळीचे घड वाहणे.
असं स्वतःहून काही लहान उद्योग, लघु उद्योग असे काही,
लघु उद्योग पण नाही ना, नाही ते म्हणजे शासनाने त्यांच्यासाठी करून द्यायला पाहिजे.
म्हणजे जे आपले रावेर लोकसभा मतदारसंघातील आदिवासी लोक म्हणा, इतर समाजाचे लोक म्हणा, जे उद्योग, लघु उद्योग करतात, व्यवसाय करतात, त्यांच्यासाठी काही शासनाने सुविधा निर्माण केलेल्या आहेत का?
छोटे मोठे तर असेच करतात उद्योगधंदे लोक, पण जास्त करून मजुरीच आहे, मजूरच करतात, मजुरीच करतात, मजुरी करूनच पोट भरतात लोक.
म्हणजे म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जो रावेर पट्टा आहे याच्यात केळीचा जास्त उत्पन्न होतं नाही, त्याच्यावरच येथील जे जनता आहे, समाज आहे, सगळं त्याच्यावरच डिपेंड आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
त्याच्यावर डिपेंड आहे. हो, तसं त्याचा अर्थ तोच होतो, त्याचा उदरनिर्वाह चालतो.
म्हणजे त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. म्हणजे वर्षाच्या 12 महिने जरी म्हटले की केळी असं पीक आहे की ते 12 महिने निघत असतं.
निघत असत. मग त्याच्यावरच रोजगार दुसरा अजून काही शासनाच्या सवलती आहे त्या तर अजूनपर्यंत काही खूप म्हणजे म्हणजे पुरल्याच नाही, म्हणजे अजूनपर्यंत पण लोकांपर्यंत त्या पोहोचलेल्याच नाहीये.
आणि हा पट्टा सातपुडा आदिवासी पट्ट्यात पण येतो, बरोबर?
हां, सातपुडा, हां, आदिवासी
तर शैक्षणिक दर्जा कसा आहे, शिक्षणाच्या सुविधा कशा आहेत तिथं?
शिक्षणाच्या सुविधा पण म्हणजे जे थोडासा तालुका वाईज जो आहे भाग, तिथे शाळा कॉलेज आहेत. पण ज्या ठिकाणी एकदम सातपुड्याच्या लाईनीने जो भाग येतो, तिथे शाळा नाही, काही नाही, येण्याची सुविधा नाही.
कारण की आदिवासी लोक म्हणजे तडवी भिल आदिवासी, पावरा झाले, अजून तुमचे पारधी पण झाले.
पारधी पण येतात, पारधी पण येतात.
काही आपल्या व्यवसायासाठी काही जंगलावर अवलंबून असतात, त्याच्यावर व्यवसाय असतो त्यांचा. तर काही दुर्गम भागात बसलेले असतात, तिथपर्यंत शिक्षणाच्या सुविधा आहेत का?
नाही, नाही, तिथे तिथपर्यंत तर नाहीये शिक्षणाच्या सुविधा. कारण ते मुलं म्हणजे एकदम याच्या पहाडाच्या पायथ्याशी राहतात ना, मग तिथे कसं काय शिक्षणाच्या सुविधा पोहोचतील?
तर तुम्हाला वाटतं का की सरकारने त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवावं?
पोहोचवायला पाहिजे, त्यासाठी तर मदत करायला पाहिजे. शासनाची सुविधा तो तिथपर्यंत जायला पाहिजे. अशा असे
रावेर लोकसभा मतदारसंघातील आदिवासी तडवी भिल्ल पहिल्या अपक्ष उमेदवार ममता उर्फ मुमताज भिकारी तडवी यांनी जे मुद्दे मांडले आज GN news समोर की येथे बेरोजगारी आणि जो रोजगार उपलब्ध होतो तो शेतकऱ्यांकडून उपलब्ध होतो, गव्हर्नमेंटकडून उपलब्ध होत नाही. आणि शेतकऱ्यांना जे बी भेटतं, रोपटं केळीचं, ते म्हणजे एक खूप महत्त्वाचा मुद्दा बोलला ताई तुम्ही की हे गव्हर्नमेंट देत नाही, हे प्रायव्हेट कंपन्याच त्या रोपट्याचे रेट ठरवत असतात आणि अव्वाच्या सव्वा भाव लावून शेतकऱ्यांना विकत असतात, म्हणजे ते शेतकऱ्यांना पुरत नाही. आणि याच रोपट्याचा भाव जर 10 ते 15 रुपयात केलं तर इथं केळीचा व्यवसाय अजून जोमाने सुरू होऊ शकतो. आणि येथील जे आदिवासी लोक आहेत, जे हातमजूर आहेत, यांना रोजगार वर्षाच्या 12 महिने मिळू शकतो. आणि दुसरा मुद्दा ताईंनी सांगितला आरोग्याबद्दल की येथे रावेर लोकसभा मतदारसंघात एक मोठं गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज नाही, जेणेकरून एक गंभीर आजार राहिला तर त्याला स्थानिक लेवलवर त्याची ट्रीटमेंट होत नाही. मुंबई पुणेशिवाय येथील लोकांना पर्याय नाही आणि कधीकधी आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यामुळे पेशंट हा जाऊ शकत नाही आणि हा वारतो.
पर्याय
आणि दुसरं अजून एक मुद्दा त्यांचा आम्हाला खूप मी नोट केला त्याला की शिक्षण इथं 10वी 12वीपर्यंतच रावेर लोकसभा मतदारसंघात जे आदिवासी लोक आहेत, त्यांची मुलं आहेत 10वी 12वीपर्यंतच, पण त्यांना जर उच्च शिक्षण घेण्याचं राहिलं तर तेच एक पर्याय मुंबई, पुणा. तर येथे उच्च शिक्षणासाठी येथील यांनी सांगितलं की जे होऊन गेलेले प्रतिनिधी आहेत त्यांनी शिक्षणासाठी पण एक मोठं कॉलेज इथं उपलब्ध करून द्यावं रावेर लोकसभा मतदारसंघात, जेणेकरून आर्थिक, शैक्षणिक आणि आरोग्य हे तिघी गोष्टीमध्ये रावेर लोकसभा मतदारसंघ हा एक स्ट्रॉंग बनेल. आमचे कॅमेरामॅन फिरोज खानसोबत मी फिरोज तडवी. पाहत रहा GN news.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.